सोयाबीनला आठ हजार रुपये प्रति क्विंटल इतका दर, व्यापारी म्हणतोय अजून भाव वाढणार आहेत. पावत्या सुद्धा व्हायरल होत आहेत आठ हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीन विकलेल्याच्या, त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहेत. परंतु वस्तुस्थिती आणि विषय असा आहे की पांढऱ्या फुलाचे सोयाबीन जे आहे त्याची आपल्यातल्याच काही दलालांनी, भडव्यांनी, ज्याला आपण मोठं केलं, त्यांनी जाहिरात केली. या जाहिरातीला शेतकरी फसला. मोठ्या प्रमाणात पांढऱ्या फुलांच्या सोयाबीनी घेतल्या, कंबरडं मोडून घेतलं, देशोधडीला लागले, उत्पादन आलं नाही, माती झाली, काडी हिरवी, शेंगा वाळल्या, का सुडी लागली, सगळ्या पद्धती झाल्या. आणि आता त्याची जी चर्चा झालेली आहे, चर्चेमुळे अजून बियाण्याच्या कंपन्या आणि व्यापारी या पांढऱ्या फुलाच्या सोयाबीन चढ्या दराने विकत घेत आहेत आणि आखाड तोंडी खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांची लूट करण्याचा यांचा हरामखोरांचा डाव आहे. हा डाव शेतकऱ्यांनी उधळून लावला पाहिजेत. कुठल्याही सोयाबीनच्या वाणाला दहा बारा क्विंटल सरासरी उत्पादन येतं, ज्यामुळे जे स्वस्त भेटेल, मस्त भेटेल ते घ्या. यांच्या याला आमिषाला बळी पडू नका.